जयगडचा राजा मजबूत बांध्याचा असा हा चढाईपटू. कबड्डीमध्ये ज्या पद्धतीने ताकद महत्वाची असते त्याप्रमाणे बुद्धी महत्वाची असते. चाणाक्षपणा, नजर धारदार असावी लागते. रनिंग, हात, पाय, डोळे, ओ बेसावतपणा, इथं बेसावतपणा चालत नाही. चुकीला माफी नाही. कबड्डीमध्ये चुकीला माफी नाही. एक चूक आपल्याला घरी घेऊन जाऊ शकते, मैदानाच्या बाहेर घेऊन जाऊ शकते, याची जाणीव खेळाडू नाही. समान गुण, 2-2 गुण. रणनीती ठरवली जाते. ठरलेल्या रणनीतीनुसार प्रत्येक खेळाडू आपलं कौशल्य दाखवत असतो. प्रत्येकाचे डावपेच वेगवेगळे असतात. दोन्ही संघांकडे आपण नजर टाकली तर दोन्ही संघामध्ये आपल्याला धारदार मजबूत बांध्याचे खेळाडू पाहायला मिळत आहेत. यापूर्वीच्या मॅच मध्ये आपण जर पाहिलं, मानोबा माखजनकडे एक भारदार शरीरयष्टी असणारे खेळाडू होते, तर किरकोळ शरीरयष्टी असणारा लोलेचा संघ सुद्धा बाजी मारण्याच्या तयारीत होता, पण थोडासा अनुभव कमी पडतो.
सायकल बघ चालू.
Third raid, third raid म्हणजे प्रेक्षकांना मेजवानी, काहीतरी घडणार आहे, कोणतरी बाहेर जाणार आहे. कोण जातो, शेवरवाडी की जयगडचा राजा? बघूया. हातकंबा डांगेवाडी, जय हनुमान वेलवण. आपण कृपया माईकशी संपर्क साधायचा आहे. हातकंबा डांगेवाडी आणि जय हनुमान वेलवण. जयगड आणि जयगडचा राजाला पकड होते.
बोलते बघ, मी घेणार आहे.
थर्ड रेडवरती पॉइंट मिळतोय तो शेवरवाडी. OMK शेवरवाडीचा हा चढाईपटू 5 खेळाडूंच्या समोर, बोनस काही मिळणार नाहीये. त्याची ही चढाई संघाच्या डाव्या कॉर्नरला चाललेली चढाई. कबड्डीमध्ये आणखीन एक वैशिष्ट्य आहे, प्रत्येक खेळाडूचा खेळ हा ठरलेला असतो, लेफ्ट रेडर, राईट रेडर. जो खेळाडू ज्या कोपऱ्यामध्ये खेळतो त्या पद्धतीने तो रेडर समजला जातो. लेफ्ट, राईट किंवा काही खेळाडू हे दोन्ही कॉर्नर चालवण्यात वाकबगार असतात. काही खेळाडू अष्टपैलू असतात, पकड आणि रेड दोन्हीमध्ये माहीर असतात. जसं क्रिकेटमध्ये अष्टपैलू खेळाडूला महत्व आहे, तसंच कबड्डीमध्ये सुद्धा अष्टपैलू खेळाडूला महत्व आहे. बोनस गुण, जयगड संघाने बोनस गुण घेतलेला आहे. आणि पुन्हा एकदा पुढे जो कोच या टाइम आउटचा यशस्वीरित्या वापर करतो. थर्ड रेड, पुन्हा एकदा थर्ड रेडची जबाबदारी आहे. 5 खेळाडू मैदानात आहे, त्यामुळे खोलवर जावं लागणार आहे. बोनसवरती डिपेंड राहून चालणार नाही, कारण बोनस मिळणार नाहीये. 5 खेळाडूंच्या समोर एक किरकोळ देहयष्टी असणारा असा खेळाडू आहे, पण चपळ आहे. लाथेने गडी बाद करण्याचा प्रयत्न करतोय, यश मिळत नाही. कोपरा रक्षक सावध आहे. पुन्हा एकदा रनिंग हँड टच करून गडी बाद करण्याचा प्रयत्न होतोय. बघूया पंचांचा निर्णय काय येतोय आणि गडी बाद होतोय. एक गडी मैदानाच्या बाहेर जातोय तो जयगडचा राजा संघाचा.
एक गुणाने खात्यामध्ये भर पडते ती OMK शेवरवाडीच्या. बोनस मिळणार आहे जयगडला. हो, मजबूत बांध्याच्या खेळाडूला एक हाती पकड करण्याचा अयशस्वी प्रयत्न OMK कडून. पुन्हा गुणसंख्या समान होते. मी मगाशीच पुकार दिलेला आहे हातकमा डांगेवाडी आणि जय हनुमान वेलवण, कृपया आपण त्वरित माईकशी संपर्क साधायचा आहे. हा, क्षमा करा, हातकमा डांगेवाडी आणि जय हनुमान वेलवण आपल्यासाठी पहिला पुकार देण्यात येतोय. आपल्यासाठी पहिला पुकार आहे. नोंद घ्यायची, आपल्या वॉर्मअपला सुरुवात करायची. खेळाचं महत्वाचं अंग आहे ते म्हणजे वॉर्मअप. वॉर्मअप करून आपले सर्व स्नायू मोकळे करून मैदानात येणं गरजेचं असतं प्रत्येक खेळाडूने, कारण शरीर खेळण्यासाठी तयार व्हावं लागतं, तयारी करावी लागते, त्याला पूर्वतयारी म्हणून म्हणतो आपण. पुन्हा एकदा जयगडकडून 11 नंबर 4-4 गुणांवरती थांबलेला स्थिरावलेला आहे दोन्ही संघांचा डाव. प्रत्येक मॅच यशस्वी होते. यापूर्वीची मॅच 1 गुणाने जिंकून मानोबा संघ पुढच्या फेरीमध्ये दाखल झालेला आहे. दुसऱ्या फेरीमध्ये दाखल होणारा दुसरा संघ ठरणार आहे तो या उभय संघामध्ये. OMK संघाचा हा खेळाडू चढाईसाठी सज्ज झालेला आहे. पुन्हा एकदा चूक होण्याची संधी होती पण तसं काही घडत नाहीये. स्वतःचा सुरेख बचाव जयगड संघाकडून पाहायला मिळतो. 6 खेळाडूंच्या समोर OMKच्या अंगणामध्ये पुन्हा एकदा गुणसंख्या समान आहे. दोन्ही तुल्यबळ संघ आहेत. एक संगमेश्वर तालुक्यातला संघ आहे आणि एक रत्नागिरी तालुक्यातला संघ आहे. रत्नागिरी पंचक्रोशी गाजवणारा संघ आणि संगमेश्वर पंचक्रोशी गाजवणारा संघ मध्यंतर होते. पैसा, प्रसिद्धी दोन्ही गोष्टी प्राप्त होत आहेत. की महाराष्ट्राचा विचार केला तर कबड्डीच्या क्रिकेटच्या खालोखाल या कबड्डीला महत्व आहे. आणि आज आपण पाहिलं पंचकृषीमध्ये यापूर्वी कबड्डीच्या क्रिकेटच्या मोठ्या प्रमाणात स्पर्धा व्हायच्या, पण आता क्रिकेटची जागा हळूहळू कबड्डीने घेतलेली आहे आणि प्रत्येक पंचकृषीमध्ये या कबड्डीची मैदानं भरवली जातात आणि उत्स्फूर्तपणे क्रीडा रसिकांची साथ सुद्धा या खेळाला मिळते, कारण हा खेळ या मातीतला आहे. पुन्हा एकदा वळूया या मॅचकडे. 4-4 गुणांची बरोबरी आहे. माझ्या बाजूला जे प्रसाद मुळे सर आहेत हे सुद्धा कबड्डीचे पंच आहेत.
सहा खेळाडूंच्या समोर पुन्हा एक निष्फळ चढाई आहे. कबड्डीमध्ये इन महत्वाची आहे. आपला टी शर्ट इन करणं गरजेचं आहे, कारण इथे सुद्धा जर जर्सी ओढली त्याकडे सुद्धा पंचांना लक्ष द्यावं लागतं.
ए मयूर, तुला खालती बोलवत आहे.
एक नंबर पुन्हा एकदा आपली पूर्ण तयारी करून जयगडच्या अंगणामध्ये मैदान बदललेलं आहे.
दाबा दाबा खालती बिडी मारतो की काही?
कॉमेंट्री बॉक्सच्या समोर आता जयगडचा संघ आहे आणि कॉमेंट्रीच्या बाजूला आहे तो OMK.
घेऊन घे.
OMKचा हा एक नंबर एक निष्फळ सावध चढाई करून आपल्या अंगणामध्ये परतलेला आहे. पुढच्या कमी चुका होणं गरजेचं आहे. बघूया काय रणनीती आहे उभय संघाची. ही कोंडी कोण फोडतो? 4-4ची जी बरोबरीची कोंडी निर्माण झालेली आहे, ही कोंडी फोडण्यात कोणता संघ यशस्वी होतो, जयगड की शेवरवाडी? पण अजूनही कोंडी फोडण्याचा प्रयत्न होत नाही. कदाचित थर्ड राईड इथं मात्र काहीतरी घडणार आहे. कोणतरी 5 वर जाणार आहे, कोणतरी 4 वर राहणार आहे. थर्ड रेड करो या मरो, do or die अशी चढाई आहे आणि इथं डू झालेला आहे, डाय झालेला आहे. कोणत्याही प्रकारचा हालचाली करू दिली नाही. काय घडतंय बघूया.
एक एक पॉइंट आहे.
1 पॉइंट रायडर सेफ आणि एक चूक जयगड कडून घडते, अन्यथा निश्चितच थर्ड रेड, पुन्हा एकदा थर्ड रेड आहे जयगड कडून. तिसरी चढाई आहे. सलग 2 चढाया निष्फळ झाल्यानंतर तिसऱ्या चढाईमध्ये चढाईपटूला गोल घेणं आवश्यक आहे, अशी ही चढाई आहे. आणि एक मजबूत बांध्याचा खेळाडू आहे, लातेने गडी बाद केलेला आहे, तो अपील केलेला आहे आणि ते अपील मान्य होते. पुन्हा सामना बरोबरीत येतोय, 5-5. शेवटची 5 मिनिटं. काय योगायोग आहे बघा, आकड्यांचा योग. उभय संघाचे 5-5 आणि 5 मिनिटं. मेस्त्री कृपया आपण व्यासपीठाकडे यायचंय. बाबू मेस्त्री. कबड्डीमध्ये पहिली warning, green card, yellow card, red card दाखवण्याचा अधिकार सुद्धा पंचांना आहे. आणि 5 खेळाडूंच्या समोर उभय संघाचे 5-5 गुण आहेत. जयगड संघाचे 5 खेळाडू आहेत. 5 मिनिटांचा खेळ शिल्लक आहे.
ए, आम्ही काय त्याला तिकडे नेतो ना.
5-5ची पुन्हा एकदा बरोबरीत सामना आलेला आहे. तुल्यबळ संघ असल्यामुळे सामना बरोबरीत आहे. एक चूक. बघूया, ठरलेली जी रणनीती आहे त्यानुसार जर खेळ झाला तर निश्चितच तो संघ ड्रायव्हिंग सीटला येतो. पुढच्या फेरीमध्ये, दुसऱ्या फेरीमध्ये दाखल होणारा संघ ठरणार आहे. हातकामा डांगेवाडी, जय हनुमान वेलवण आपल्यासाठी दुसरा पुकार आहे. शेवटची 4 मिनिटं, काउंटडाऊन सुरू झालेला आहे. सामन्याची थरारकता वाढणार आहे. निश्चितच एक थरारक सामना पाहायला मिळणार आहे. एक मेजवानी स्वरूपाचा सामना होणार आहे. हृदयाची धडकन वाढवणारा असा हा सामना आहे, कारण बरोबरीचा सामना आहे. आणि निश्चितच एका बाजूला रत्नागिरी तालुक्यातला संघ आहे, एका बाजूला संगमेश्वर तालुक्यातला संघ आहे. आणि निश्चितच प्रेक्षकांचं झुकतं माप हे संगमेश्वरच्या बाजूने असणार आहे, शेवरवाडीच्या बाजूने असणार आहे. पण तितकाच जयगडला सुद्धा एक चांगला प्रतिसाद तर आमच्या या क्रीडा रसिकांकडून मिळणार आहे, कारण ही जी गर्दी आहे ती दर्दी लोकांची आहे. उत्कृष्ट खेळाला दाद देणारी ही सगळी रसिक मंडळी आहे. शेवटची 3 मिनिटं, 3 मिनिटं आणि टी घेतलेला. 5-6, जयगड 6. आणि पुन्हा एकदा जयगड कडून पकड होते. उमेशजी खडसडे, आपलं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने आपलं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत होत आहे. गावकर, उमेशजी खडसडे, गावकर साहेब या, आपलंही स्वागत आहे. 2 गुणाने आघाडीवर आहे. शेवटच्या काही मिनिटांचा खेळ शिल्लक आहे. जयगडचा राजा OMK सामन्यामध्ये परतण्यासाठी OMK ची रणनीती काय असणार आहे पुढची आपल्याला दिसणार आहे.
हे शुभम, शूज घालून काय?
इथे मात्र जयगडच्या राजाची रणनीती स्पष्ट आहे. काल हरण करणार आहे, टाइम आउट.